गडचांदूरमध्ये मतदानादरम्यान तणावाची परिस्थिती, मतदाराकडून ईव्हीएम फोडल्याची खळबळजनक घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर नगरपरिषद निवडणुकीदरम्यान घडलेल्या एका धक्कादायक प्रकारानं परिसरात खळबळ उडाली आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील आदर्श हिंदी सेमी इंग्लिश प्राथमिक विद्यालय मतदान केंद्रात एका मतदारानं संतापाच्या भरात थेट ईव्हीएम मशीन फोडलंय. राम दुर्गे असे ईव्हीएम फोडणाऱ्या मतदाराचं नाव असून त्यांनी नगारा या चिन्हासमोरील बटन दाबल्यावर कमळ चिन्हाचा दिवा लागत असल्याचा गंभीर आरोप केलाय. ही अनियमितता पाहून संतापाच्या भरात त्यांनी मशीन फोडल्याची माहिती मिळतेय. घटनेनंतर पोलिसांनी राम दुर्गे यांना तात्काळ ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. दरम्यान संबंधित बूथवर नवीन ईव्हीएम मशीन बसवण्यात आले असून मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू करण्यात आली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये चांगलाच गदारोळ असून प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात ठेवल्याची माहिती मिळते.